भडगाव तालुका शेतकरी संघटना व जागृती जनमंचच्या संयुक्त विद्यमानाने विविध मागण्यांसाठी शासन व प्रशासनाकडे वारंवार निवेदन देऊनही काहीच फायदा होत नसल्याने झोपेचे सोंग घेतलेल्या शासन व प्रशासनाला जागे करण्यासाठी आज दिनांक 31 जानेवारी रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास भडगाव येथील पारोडा चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र शेतकरी संघटना संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष सुनील देवरे यांच्या नेतृत्वात महाराष्ट्र शेतकरी संघटना जागृत जनमंच व महाराष्ट्र जल परिषदेचे भडगाव तालुका अध्यक्ष अभिमान हटकर व शेतकरी संघटनेचे भडगाव तालुका कार्याध्यक्ष, महाराष्ट्र जागृत जनमंचचे सदस्य, महाराष्ट्र जल परिषदेचे भडगावचे खजिनदार अनिल पाटील यासोबत पदाधिकारी व शेतकरी मिळून संघटनेमार्फत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी शेतकरी संघटनेने कापसाला शासनाने प्रति क्विंटल 10,000 रुपये भाव देऊन सीसीआय कापूस खरेदी केंद्र चालू करावे, सोयाबीनला प्रति क्विंटल 10,000 रुपये भाव देऊन खरेदी करावी, सरसकट कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, 1 फेब्रुवारी 2025 पासून शेतकऱ्यांच्या रब्बी हंगामातील पिकांची नोंदणी करण्यात येऊन सन 2023 व 24च्या पीक विम्याची रक्कम त्वरित मिळावी, भडगाव तालुक्यात सट्टा, पत्ता, जुगार, अवैध दारूची निर्मिती व विक्री कायमस्वरूपी तात्काळ बंद करावी, शेत पाणंद रस्त्यांची कामे त्वरित सुरू करण्यासाठी प्रयत्न व्हावेत, अशा विविध मागण्यांचे निवेदन भडगाव पोलीस प्रशासनाकडून पोलीस उपनिरीक्षक सुनील सोनवणे व भडगाव महसूल प्रतिनिधी म्हणून भडगाव मंडळ अधिकारी कुणाल कोळी यांना निवेदन देण्यात आले. मागण्यांची पूर्तता होईपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असल्याचेही संघटनेच्या वतीने यावेळी सांगण्यात आले.
आपल्या भडगाव तालुक्याला खरेदी कापूस केंद्र दिलेच पाहिजे. आपल्या भडगाव तालुक्याला कापूस खरेदी केंद्र मिळालंच पाहिजे. कापसाला 10,000 रुपये भाव दिलाच पाहिजे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, सातबारा उतारा कोरा करण्याबाबत केलाच पाहिजे. सोयाबीनला 10,000 रुपये भाव दिलाच पाहिजे. आणि रब्बी हंगामामध्ये जे ज्वारी, बाजरी, गहू वगैरे जे आहेत, ते रब्बीच्या पिकांना 1/2/2025 पासून नाव नोंदणी केलीच पाहिजे. शेतकऱ्यांची मुलं चुकीच्या मार्गाने लागले असल्यामुळे अवैध धंदे बंद करण्यात यावे, केलेच पाहिजे. खरीप हंगाम सन 2023-24चा पीक विमा मिळालाच पाहिजे. आणि शेत पाणंद रस्ते शासनाने मंजूर केले आहेत, परंतु तालुक्या लेवलवरती त्यांचे काम होत नाही, हे झाले पाहिजे. शेतकऱ्यांना ह्या रस्त्यांची फार अडचण आहे, त्यामुळे तालुक्या लेवलवरती, ग्रामपंचायत लेवलवरती काम होत नाही. त्यासाठी शासनाने आपल्या ग्रामपंचायत लेवलवर यावे आणि त्यांना जाहीर देऊ नये, रस्ते चालू केले पाहिजे.
संपवतो.
महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या.
कुलाल कोळी, मंडळ अधिकारी भडगाव, प्रशासनामार्फत इथे निवेदन स्वीकारण्यासाठी उपस्थित आहे. आजच्या संघटनेने जे निवेदन दिलेलं आहे, ज्या त्या मागण्यात आपण प्रशासनामार्फत शासनापर्यंत पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
या शासनाकडे पूर्तता करण्यासाठी निवेदन दिलेलं आहे. त्या संदर्भात त्यांनी सकारात्मकता दाखवलेली दिसते, परंतु आमच्या ज्या खास करून मागण्या आहेत, त्यामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा झाला पाहिजे, ही पहिली आमची. दुसरी मागणी, कापसाला 10,000 रुपये भाव मिळाला पाहिजे. तिसरी जी मागणी, आमचे जे मुलं आहेत, जे आता जे शेतकरी आहेत, ते वाममार्गाला लागताय, तर हे जे काही अवैध काही धंदे चालू आहेत जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, या संदर्भात पण ही एक आमची आवर्जून मागणी आहे की हे धंदे पण बंद झाले पाहिजे. त्याचसोबत कापसाच्या संदर्भातला जो विषय आहे, जे CCIचे जे केंद्र जे आहे ते बंद केलेले आहेत. आमची मागणी अशी की तरी भडगावला CCIचे केंद्र चालू करण्यात यावे. आणि हे आता रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे, याच्या पुढे आम्ही तीव्र आंदोलन करू, असंच या निमित्तानं सांगावं वाटतं. आणि विशेष करून या ज्या आमच्या ज्या मागण्या आहेत, या संदर्भात वेळोवेळी शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे, त्यापर्यंत शासनाने सकारात्मक नव्हतं आम्हाला, म्हणून हा शेवटी टोकाचं पाऊल घ्यावं लागतंय, रास्ता रोको आंदोलन करावं लागतंय. परंतु हे करत असताना शेतकऱ्यांचे जे काही अडीअडचणी आहेत, ते शासन कुठल्याही स्तरावरती समजून घेत. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, परंतु शेतकऱ्यांचा सातबारा कोरा न करा. माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलं, माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील माझ्या भाषणामध्ये कुठे सातबारा किंवा कर्जमाफीचा उल्लेख केलेला नव्हता. आणि माननीय हसन मुश्रीफ साहेब यांनी सांगितलं की आता पुढच्या वेळेस तर ही चकवाचकवी शासनाने बंद करावी आणि आमच्या कर्जमाफीकडे गांभीर्याने बघावं, कापसाला 10,000 भाव द्यावा. आणि जर का हे होत नसेल तर सरळ सरळ आम्हाला गांजा लागवड करण्याची परमिशन द्यावी, त्याचं बियाणं उपलब्ध करून द्यावं. आम्ही ते करू. त्याशिवाय आमच्याकडे दुसरा पर्याय दिसत नाहीये. तर माझी शासनाकडे आग्रही विनंती की त्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि जे दिलेले आहे इलेक्शनच्या पूर्वीचे ते शब्द त्यांनी आवर्जून पाळावे. कारण की जर का आपण शब्द देत असतो, शेतकऱ्यांनी ठेवला, तुम्हाला सांगितलं तर त्या सत्तेमध्ये आणल्याचं काहीतरी तुम्ही फलित आमच्या शेतकऱ्यांना द्यावं, एवढंच आज सांगतो. जय हिंद, जय राष्ट्र, जय जवान, जय किसान.
करतोय. आज शेतकऱ्यांच्या पोरांची इतकी वाईट परिस्थिती झाली की दारूच्या आहारी गेले, मेंटॅलिटी त्यांची खतम झालेली आहे. आज 35-35, 40-40 वर्षाचे पोरं झालेत, त्याचे लग्न देखील होत नाही. आता मी देखील शेतकरी, माझी मुलगी देऊन एखादी शेतकरी पोराला का? मला माहिती आहे माझी अडचण काय, मी किती बरबाद झालोय. आज शेतीमालाला भाव राहिले असते, आमच्या पोरांचं जीवन जगले असते, कदाचित आमच्या पोरांचे लग्न झाले असते. पण तू सरकारचं शेतकरी हा विषय नाही. भागामध्ये शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आहेत, जवळजवळ बंद झाले.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.